नर्मदे हर. तर आज आपला परिक्रमेतला 73वा दिवस आणि आपण जे रात्री थांबलो होतो मुडकी या गावातून 2 किलोमीटर पुढं आलतो आणि एका घरी थांबलो होतो. तर आज सकाळी तिथून निघतोय आपण. मस्त सकाळी आंघोळ करून आरती करून नाश्ता झाला आपला आणि आत्ता वाजल्यात 7. आपण निघतोय पुढं. चला पुढं एक दुधी घाट म्हणून आहे, इथून 10-11 किलोमीटरवरती. तर बघू रस्ता मैयाच्या कडेने का डाम असंच आपण काल जसं आलो डांबरी रस्त्याने तसं आहे. चला पुढं कुठंतरी विचारू. मस्त आज फ्रेश वाटतंय सकाळ सकाळ आरती करून निघल्यामुळं. हे झाडामध्ये मागं घरे आता दिसत नाही पुढं आल्यामुळं. चला.
धार्मिक माणूस हे गाईला वासराला सुद्धा आतमध्ये जागा.
सूर्य उगवलाय पण थंडी काय अजून गेली नाही. उलट ज्याप्रमाणे पहाटं कमी गार लागते आणि जसं सूर्य उगवून तसं तसं थंडी जास्त वाटायला लागली. चला शेक केला जरा मस्त मोठा शेक आपण जरा शेकू आणि पुढं जाऊ. लागते का?
इतकं नाही, इतकं नाही, इतकं नाही, इतकं आधा आधा.
थोडं थोडं डाल, थोडं डालो. चला आपण शेकून थोडं पुढं निघलोय. घनमारीतून 10 किलोमीटर राहिले. घनमारपासून आपल्याला रस्ता आहे. नर्मदे यार. डोंगर जरा या साईडला आता आपल्याला लागायला लागले, छोटेलेच आहेत. बघू आज आज नाही आपल्याला उद्या लागेल जरा जास्त डोंगर चढ उतार, जे की दमगडचं जंगल आहे ते आपल्याला उद्या लागेल. आज जरी नाही लागलं तरी त्याच थोडासा घाट आपल्याला चढावा लागतो अमरकंटककडे जायला. अजून मैयाचं पात्र उजवीकडे आपल्या जवळजवळ 4 ते 5 किलोमीटर आतमध्ये आहे. बघू आपण आज तटावरून रस्ता आहे का पुढं गेल्याच्यानंतर, कारण घनमारच्या पुढं गेल्याच्यानंतर रस्ता सरळ नसून थोडासा आतमध्ये जायचं आहे. आणि काल एक जण सांगितलं की तटावरून आहे. बघू.
ग्रामपंचायत रुसामाल, तर जे घनसोर आहे तर ते इथून 4 किलोमीटर राहिले आणि त्याच्या अलीकडे आपल्याला रुसामाळ गाव लागले. पुढं खूप मोठा डोंगर आहे इथून, तर रस्ता कडे नाही वाटतंय, कारण मैया इथं या साईडला थोडासा टर्न घेतलेला आहे, त्यामुळे आपल्याला डोंगराचा रस्ता नाही आत्ता लगेच. हा जो रुसामालच्या प्रॉब्लेम समोर जो डोंगर दिसतोय, तर आपल्याला तिकडनं न जाता या साईडला जे माळरान आहे तर या साईडून म्हणजे डोंगराच्या कडेने जायचं आहे आपल्याला. नर्मदा मैया इकडनं नर्मदा मैयाने अमरकंटकला थोडंसं वळण घेतलेलं आहे. तर आत्ता जर आपल्याला मोठे डोंगर दिसायला लागले आपण दिंडोरीच्या पुढं आल्याच्या नंतर. वरती या साईडला इथे एक धरण आहे या डोंगरामध्ये, रुसामाळ धरण म्हणून आहे, डॅम दिंडोरी. तर त्याचंच पाणी आहे सगळं इथं खाली, म्हणजे सगळं डोंगराचं पाणी साठवलेलं आहे. समोर दिसतंय, बघू आपण मोबाईलमध्ये, हे भिंत दिसते एक खूप मोठं पण नाही, छोटंच आहे. तर त्याच्यामुळं हे सगळं पाणी इकडं वाहत आहे. गावामध्ये पण भरपूर जागेवर असं पाणी सोडून दिलेलं आहे.
वाघांचं बरं विचारलं बाबा, कुठं नाच करतात, त्यांना नाहायचं होतं काय कोणाला पुलावर येऊन बसलो नाहण्याला. तर हनुमान घाट शीर्ष घाट.
इथं नर्मदा परिक्रमा मार्ग दाखवला आहे, हनुमान घाट आणि शीश घाट एक 3 किलोमीटर. पण इथं रस्ताच कुठं नाही आहे वळायला. आहे खाली एक पगडंडी आहे, विचारू आपण. मैया ये रास्ता कौन सा है? सीधा वाला यही वाली है? अच्छा, आगे कौन सा गांव आएगा इस रास्ते से?
घाना मार, हाँ घाना मार के आगे दूसरी शीश घाट।
घानामार इस रास्ते से ना? अच्छा अच्छा, चलो नर्मदे हर.
ये रास्ता से भी आएगी लेकिन जंगल किनारे से फिर वही है ये रोड,
अच्छा, ये उधर से फिर ऐसे मुड़ के आएगी, ये बीच में की है.
फिर ऐसी है।
अच्छा चलो मैं, अच्छा चलो नर्मदे हर.
ये वाले रास्ते से चलो।
जय इकडं.
नाही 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 नाही, आमचं काही
चला, इथून रस्ता सोडून पुढून जरा लांबून आहे.
पानी की तरफ नहीं जाना,
पानी के तरफ नहीं जाना?
की तरफ नहीं जाना है, सीधा जाना है।
अच्छा, ये पानी के उस तरफ से, इस तरफ से.
हाँ, पानी की तरफ से इधर से ऐसे सीधा है.
अच्छा अच्छा,
ये वाले रास्ते से बाबा, ये वाले, ये वाले.
हाँ, ये वाली ना दिख रही है वो. अच्छा,
ओ बाबा.
ए बाबा, सीधे.
चला, घनमरला आपण जो सरळ रस्ता होता डांबरी गेलेला, तर तिकडनं थोडं लांब ह्या डोंगरापासून परत वळून यावं लागत होता. तर ते लांब पडत असल्यामुळं मधून रस्ता पगडंडी एक काढलाय, तर आपण त्यांनी चाललोय. पुढं घनमरच गाव आहे आणि त्यानंतर शेषघाट. या शॉर्टकटने यायला आपल्याला जवळजवळ 10-15 मिनटं लागले. बराच आपला अंतर वाचलं, बरंच एक दोन किलोमीटर तर वाचलंच असेल. आपण घनमरमध्ये आलो आहे. म्हणजे आपण जिथं बसलो होतो तर त्या पुलावरून 4 किलोमीटर घनमर होतं आणि तिथून शेषघाट जो होता तो 3च किलोमीटर दाखवला होता. म्हणजे आपले जवळजवळ 2 किलोमीटर तर नक्कीच वाचले. चला, लागला आहे आपल्याला रस्ता, घनमर गाव पण आलं आहे. असा पगडंडी रस्ता लागल्यावर भारी वाटतं. मधून रस्त्याने तो गाड्यांचा आवाज, गाड्या आली की सारखं बाजूला व्हायचं, खालून चालायचं म्हटलं दगड. चला बघू आपण आता घाटावर किती वाजता पोहोचतो, इथून पुढं रस्ता कसा आहे. चला आबा, हा लागलाय आपल्याला पुढं डांबरी रस्ता, पण इथून परत रस्ता कसाही विचारावा लागेल. हे घनमर गाव. नर्मदे हर, नर्मदे हर.
खालून रस्ता आहे का इकडनं?
दाखवला ना गाडीवाल्याने.
हे घाणमरगाव. थोडाच वेळ आपण रस्त्याला लागलो. चला परत चालू आहे आपण पगडंडीने. तात्या दोन जाते दोन रस्ते. हा
तुला सांगितलं त्यांनी.
चला या रस्त्याने आपण पुढे निघू घाटाकडं. पगडंडी संपूर्ण हा रस्ता लागलाय, त्यानंतर पुढं परत डांबरी रस्ता लागलाय.
झाली का संक्रांत? मग पोळ्या खाल्ल्या का?
या रस्त्याने आपण निघलो असतो जर तिथून त्या मैयाने आपल्याला सांगितलं किंवा तिथं जर बॅनर पाटी नसती तर आपण ह्या रस्त्याने फिरून आलो असतो, जे की आपल्याला लांबून पडलं असतं. म्हणून पगडंडी होती, त्यामुळे आपले बरेच किलोमीटर, 2 किलोमीटर बरेच नाही, 1-2 किलोमीटर वाचले. हे दुधी गावामध्ये आलो आहे आपण. तर दुधी गावापासून पुढं सरळ चंदन घाटला रोड जातो. चंदन घाट इथून एक 10-12 किलोमीटर असेल. कुठं आश्रम नाही आहे वाटाला. पाणी घेऊ आपण प्यायला.
चहा प्यायची का?
चहा प्या ना, मला प्यायचा. ये अनुपपुर जिला है क्या भैया?
नहीं है।
अनुपपुर जिला है?
हाँ, अनूपपुर जिला है।
अच्छा,
वहाँ से लग जाता है घाना मार के वो पुल पड़ा होगा, बोर्ड लगा है।
हाँ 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 हाँ, अनुपपूर संभाग.
हाँ, वहाँ से अनूपपुर जिला है। हाँ।
चला आपण अनुपपूर जिल्ह्यामध्ये आलोय आता. दिंडोरी संपला आणि अनुपपूरमध्ये लागलोय. जे माग आपल्याला पूल लागला एक थोडा छोटासा, तर तिथून
ती रामजी, तुम्ही कोणची तोडी? एक चार. तुम्ही कोणची तोडी?
आज याच्यावरच का?
गाडीची. आज विचारू गाडीचं नाही.
शिव
मेगाचं.
आज फक्त पुढ्यावरच. आज
थोडं हाय का नाही त्याच्यात?
इथून जे चंदन घाट आश्रम आहे तर ते 17 किलोमीटरवरती आहे. आपण आत्ता सकाळपासून 12 किलोमीटर आलो आहे आणि 17 किलोमीटर अजून कोणताही आश्रम नाही आहे, काहीच नाही. आज आपल्याला रात्र होईल तिथपर्यंत जायला. बघू आज वाटेत कुठं जेवण भेटतंय की नाही ते. का आज असं पुढ्यावरच आपल्याला भागावं लागते. होय
भेटन जेवण, भेटन भेटन
नाही नाही, तुम्ही असल्यावर काय टेन्शन, आम्हाला टेन्शन नाही.
भेटन
आबा असल्यामुळे काय टेन्शन नाही.
भेटन.
तुम्ही टाइम तर हो जरा.
तुम्ही किती खाल्ला तर काय तुमची पोट थोडे किती खा तुम्ही.
नाही, पण तसं नाही सांगताय.
तुम्हाला एखाद्या याच्यावर बी राहावं लागेल.
हा, पण हे बघा,
नाही
मैया करेन नियोजन,
आपण काय करणार आहे?
संध्याकाळी तर होईल ना.
संध्याकाळीच होईल ना, बस मग एक टाइम लय झाला.
आपण काय करणार आहे?
इटोर गावामध्ये आलोय आपण आणि इथून जे अमरकंटक आहे तर अमरकंटक 87, अनुपपूर जे की जिल्हा आहे तो 77 आहे, राजेंद्र ग्राम 47.
बिस्किट खाते ते.
भैया चावल मिलेगा? नहीं, आगे दुकान है.
हाँ, आगे मिल जाएगा।
कितने किलोमीटर पे?
है ये थोड़ी सी आगे जाना, इधर से जो सामने दिख रहा है ना घर, पक्का घर, उधर किराना दुकान होगा, उससे मिल जाएगा।
कितने किलोमीटर पे? अच्छा, हाँ हाँ हाँ, अच्छा चला मग पुढं थांब, पुढंच बघू मग.
मला सांगितलं तुम्हाला इथं काय भेटणार
चला आज काय कुठं आश्रम नाही आहे. तर वाजत आले जवळजवळ 12 आणि सकाळी नाश्ता म्हणजे फक्त चहा आणि बिस्किट खाल्ले होते. म्हणजे एका जागेवर आपण चिप्स घेऊन खाल्ले.
नाश्ता बुवाच्या तिथं तरी जमलं असतं मनीत असतं.
तर हे बॅरज गाव आहे.
तुमचे तुमचे काहीच चलत नाही.
पुढं इथून आश्रम पण इथं नाही आहे कुठं. दुकानातून काहीतरी आपण तांदूळ काहीतरी घेऊ, कोणाकडून भांडे घेऊ, आज जरा बनवून खाऊ आपण.
साखर टाकून खाऊ आबाची मग.
साखर टाकून नाही, साखर टाकून खाऊ, त्याला काय पांढरा बनवून साखर घेऊ जास्त.
बरोबर.
चला बघू पुढं दुकान आहे. आपण एका दुकानात आता विचारलं पण ते काहीच नाही म्हटले. पुढं दुकान आहे म्हटलं, विचार केला.
अर्धा किलो साखर घ्या.
नर्मदे हर कोई है?
देंगे वहाँ का मत तो करिए,
हा, ते म्हणले लातूरला आहे मी, माया मग जर अडचणी आहे म्हणले मग.
अच्छा अच्छा अच्छा. चला आपण यांच्याकडून तांदूळ घेतलेत, सगळं सामान घेतले त्याला लागणारं.
अय आता आबा ते काल वडीता
त्यांनी आपल्याला बटाटे आणि सोयाबीन दिलंय बनवायला पातेलं.
घे ना हातात.
चला चला मी घेतो.
रहने दीजिए बस देना।
हां हां, नर्मदे हर मैया.
हमारे
चला पाणी जवळच आहे इथं. लाईट है?
अब लाइट कल से गोल है, कल से गोल है लाइट, तब परेशान हुए, कांटा सब चीज पड़ी।
अच्छा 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 अच्छा. चला इथं पलीकडं हापशा आहे, पाणी तिथूनच घेऊ आपण.
बा तुमचा डबा आहे काय?
पाण्याला नाही येत कोण नाही, तुम्ही या.
येतं
घेऊन द्या ना मायलाच आणि त्याचं काय इथं बनायचं खाका नाही, काय करायचं तिथं काढायचं
हा, नाही नाही नाही, मग हे असं आहे बा तुमचं.
बास का विटा?
नाही नाही, अजून आणलेत ना.
हा, लय झालं ते.
ते काय
काय नाही लागत उगाच तुम्ही शांत बसा राव.
गणपती गणपती.
गणपती नाही लागत आणि काय नाही लागत, सगळं सगळं मायाच्या हिशोबावर करा थोडा.
नाही नाही, पण कसं आहे.
ते घ्या विटा घ्या.
थांबा थांबा, वरच्या दाराने
वर्षात <laughs> डोक्यात पाडता ना त्यांच्या. हो का, मी टोमॅटो, चाकू, कोथिंबीर हे सगळं घेऊन आलोय.
कापा ना, कापा ना तिथं
परत हा परत पण आणलेली.
कापा ना,
भाऊ या,
कापून एका डब्यात टाका.
बटाटे राहिलेत कापायचे एवढे.
कापा ना, बघायचं नाही.
चाकू असा बारीक आहे मला हात.
बटाटे कापायला 4 तास झाले बटाटे कापायला लागलेले.
हा बटाटे तुम्हाला एवढं लवकर बटाटे लागतात का पहिले?
हा बटाटे लागतील मला.
आधी बटाटे टाकावं लागते.
हा, आपले तात्या आचार्य जरा खतरनाकच आहेत पण
लांब जाऊन बस.
जरा आचार्यच खतरनाक आहेत. जेवण करून आपण निघालो बेराज या गावामधून. आज पहिल्यांदा आपण असं काहीतरी घेऊन बाहेर स्वतःच्या हाताने करून खाल्लं, मस्त भात झाला. आणि 2 परिक्रमावासी अजून आले ते मागून, तर त्यांनाही होता,
काय असतं ना,
काहीच नाही. मस्त जेवण झालं, टायमात निघालोत. गेले 2 तास, पण काही असं हे नाही ना.
टेन्शन नाही ना.
हां, भातच होता पण बाहेर लागला, आपण बनवल्यामुळे बाहेर लागला तो.
हा
होय तात्या, भात कस काय होता? हा एकच नंबर भात. हा
नाही नाही आला.
चला आपण हे बिजापुरी गाव लागले आपल्याला. बिजापुरी गाव आली पुढे 2-2.5 किलोमीटरवरती.
नर्मदा परिक्रमा वासियों के लिए पैदल मार्ग. तरी पण आपण एकदा विचारू. नर्मदे हर. हे चंदन घाट सीधा. चंदन घाटला चाललोय आपण.
रस्ता बरोबर आहे पण तुम्ही परिक्रमा आलो नाही, काय नाही काय.
आलो आपण बिजापुरी नंबर या गावामध्ये. तर बिजापुरी नंबर 1 या गावामध्ये सुद्धा आश्रम आहे परिक्रमावासियांना थांबण्यासाठी. नर्मदे हर. कौन सा रास्ता? ये वाला. नर्मदे हर.
नर्मदे हर.
चला.
चंदनवाड़ी आएगा.
हाँ, चंदन घाट.
हाँ, चंदन घाट आएगा. 4 किलोमीटर जाके अंदर घुस जाना, बोर्ड लगा हुआ है परिक्रमा वाला.
अच्छा अच्छा अच्छा.
नर्मदे नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर. चला पुढे 4 किलोमीटर राहिले. चंदनवाडी, चंदन घाट, बिजापुरी नंबर 1.
चाय पी लो. यहाँ चाय
चहा प्या रे.
हाँ, ये आश्रम में एक मिनट.
सेवा देते हैं. अरे, यहाँ सेवा देते हैं.
हाँ हाँ हाँ. हे बिजापुरी नंबर 1 मधला आश्रम आहे. चला थोडा थांबू आपण इथं, मग निघू. त्या झाडाला सगळे आगी मोवाळेत, काही उठलेत. अरे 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 अरे, कस काय बिजापुरी नंबर 1? होय, कस काय बिजापुरी नंबर 1?
बघा ना, आम्हाला बघ ना, म्हणले आम्ही थांबायचं थांबायचं ना, आमच्या पुढे निघून गेले.
<laughs> कायच?
काटसांबर.
हां,
काटसांबराला मावळाच मावळ.
हे आपण बिजापूर या गावाच्या पुढं निघलो 1 किलोमीटर. तर इथे एक बोर्ड आहे, नर्मदा प्रेमी समूह संचलित महाराष्ट्र संचलित अन्नक्षेत्र तथा विश्राम की व्यवस्था, 2 किलोमीटर दूरी, पगडंडी रास्ते टेडी संगम. चला आपण पगडंडी रस्त्याने चाललो, टेडी संगम म्हणून एक पुढं. तर त्याच्यावरती तर टेडी संगमावरती जे महाराष्ट्र संचलित आश्रम आहे, तर तिथं व्यवस्था आहे परिक्रमावासियांची. तर आपण तिथं थांबू. अजून 2 किलोमीटर राहिले बिजापूरपासून, ते 3 ते 3.5 किलोमीटरवरती आहे. म्हणजे आपण बिजापूरपासून 1-1.5 किलोमीटर आलो आहे पुढं.
बराच वेळ झाला आपण पगडंडी मार्गावरून चाललोय, अजून काही कुठं रस्ता लागला नाही. मस्त वाटतंय पगडंडीने. जवळजवळ आम्ही जबलपूरपासून निघल्यापासून असा पगडंडी रस्ताच नव्हता जास्त. सकाळी लागला थोडासा, तर तो एक आणि आत्ताचा एक. असे निशाणी केलेले तिथं. हा लागला आपल्याला हायवे, स्टेट हायवे. जवळ आलाय आश्रम. चला हे पुढं सरळ चंदन घाट आहे आणि आपलं जे आश्रमावर जायचं आहे आज रात्री, तर ते इकडे इथून जातं आतमध्ये 200 मीटरवरती टेडी घाट म्हणून आहे. तर हे चंदन घाट आपल्याला परत उद्या सकाळी याच रोडने वापस यायचं आहे माघारी. चला आज रात्री इथं जाऊ, एकदम घाटावरती आश्रम आहे ते. विधानसभा क्षेत्र पुष्कराजगड आणि तालुका पण हा पुष्कराजगडच आहे, जिल्हा अनुपपूर. चला आपण आलो टेडी संगमला आणि बऱ्याच दिवसांनी आपण नर्मदा मैयाच्या पात्रावरती आलोय. एकदम भारी वाटतंय. आता असंच पात्र छोटं छोटं होत जाणार अमरकंटकपर्यंत. इथून अमरकंटक जवळजवळ 60-65 किलोमीटरवरती आहे चंदन घाट किंवा टेडी घाट. नर्मदे हर, नर्मदे हर. मस्त वातावरण झालंय, सूर्य मावळायला लागलाय आणि आपण घाटावरती आलोय. काही स्नान वगैरे मस्त होतील. नर्मदे हर, मस्त आरती होईल. चला टेडी संगमावरचं हे आश्रम आहे परिक्रमावासियांना थांबण्यासाठी. हे समोरून तळवाट लावलेले आहेत, एकदम मैयाच्या समोर आहे. नर्मदे हर बाबा. चला आज सगळेच भेटले आपल्याला इथं आश्रमावरती.
बाबा जी इधर आसन लगा एक जन इधर ऊपर. नहीं, अभी वो दोनों ऊपर जाएंगे, अभी आप नीचे.